शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कडा मार्केटमध्ये इथं भरपूर मोठ्या प्रमाणात आवक आलेली आहे.
बारा साडेबाराशे रुपये,
तरी आपण सध्याच्या आजची काय रेंज आहे ते निलाव पाहू.
सोळा सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये,
हे बघा, या पद्धतीने निलाव चालू आहे.
पाचशे सहाशे सातशे रुपये, आठशे नऊशे हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा साडेबाराशे रुपये, तेरा सव्वा तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये, सातशे आठशे नऊशे रुपये, हजार अकराशे रुपये, बारा साडेबाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, चौदा साडे चौदाशे रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये,
सरासरी सतरा अठरा पर्यंत निलाव चालू आहेत आज. तर पाहू शकता, मीडियम साईज, लहान साईज, मोठा साईज, आवक भरपूर आलेली आहे. बघा, मोठ्या प्रमाणात आवक आलेली आहे.
एक हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा साडेबाराशे रुपये, तेरा चौदाशे रुपये, पंधरा साडे पंधराशे रुपये, सोळा सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये,
शेतकऱ्यांनी स्टॉकला ठेवलेले माल आता सध्या काढायला चालू केलेले आहे. क्वालिटीचे माल, भारी भारी माल निघायला लागले बाहेर आता.
सातशे आठशे नऊशे हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये,
बघा माल बघा,
आठशे नऊशे हजार रुपये, अकरा बाराशे रुपये, तेरा चौदाशे रुपये, पंधरा साडे पंधराशे रुपये, सोळा साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, पावणे दोन हजार रुपये, अठराशे रुपये,
सुपर माल आहे एकदम. अठराशे पर्यंत चालले निलाव.
तीनशे चारशे पाचशे रुपये, सहाशे सातशे रुपये, आठ साडेआठशे रुपये, नऊ साडे नऊशे रुपये, एक हजार रुपये, हजार अकरा बाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, चौदा साडे चौदाशे रुपये, पंधरा साडे पंधराशे रुपये,
बारीक गोल्टा माल पाहू शकता, हजार बाराशे तेराशे पर्यंत चालू आहे. एक नंबरचा वक्कल सतरा अठरा सरासरी, दोन नंबरचा एकदम जे एक दोन लॉटचे जे माल आहेत चांगला एकदम.
सोळाशे रुपये,
निवड जर व्यवस्थित नसेल तर जरा थोडा मालाला डॅमेज होतोय, कमी भाव भेटतोय.
तीनशे चारशे रुपये, पाच साडेपाचशे रुपये, सहा साडेसहाशे रुपये, सातशे रुपये, सातशे आठशे नऊशे हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा साडेबाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, साडे चौदा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, हजार अकराशे रुपये, बाराशे तेराशे रुपये, चौदा पंधराशे रुपये, सोळा साडे सोळाशे रुपये, सतरा साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये, आठशे नऊशे हजार रुपये, अकरा बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाचशे सहाशे सातशे रुपये, आठशे नऊशे रुपये, आठशे नऊशे हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा सव्वा बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, सातशे आठशे नऊशे रुपये, हजार अकरा बाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, चौदा साडे चौदाशे रुपये, पंधरा साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सातशे आठशे नऊशे रुपये, हजार अकराशे रुपये, बारा साडेबाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, सव्वा चौदा साडे चौदाशे रुपये, पंधरा सव्वा पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये,
शेतकऱ्यांना विनंती की कांद्याची निवड व्यवस्थित करून आणायची, कारण व्यवस्थित निवडीला भाव आहे चांगला,
आठशे नऊशे हजार रुपये, अकरा बाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, पंधराशे रुपये, साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये,
मोठ्या प्रमाणात म्हणजे चांगला भाव आहे. आवक आवकच्या हिशोबाने सरासरीचा भाव सोळा सतरा ते अठरा पर्यंत चालू आहे रनिंग.
हजार अकरा बाराशे रुपये, तेरा चौदाशे रुपये, पंधरा साडे सोळा सव्वा सोळाशे रुपये, साडे सोळा सतराशे रुपये, सव्वा सतरा साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये,
एक दोन लॉट समजा निघते तर वीस पर्यंत, वीस एकवीस बावीस. तर हायस्ट मी शेजारी पाहिलेला तर तेवीस रुपये हायस्ट गेला.
आठशे नऊशे हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा साडेबाराशे रुपये, तेराशे रुपये,
हे पाहू शकता का, निवड चांगली असली तर. हे बघा चांगला क्वालिटीचा माल,
हजार अकराशे रुपये, बाराशे तेराशे रुपये, चौदा साडे चौदाशे रुपये, पंधरा साडे पंधराशे रुपये, सोळा साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, पावणे दोन हजार रुपये,
माल चांगला आहे उचला.
हजार अकराशे रुपये, बाराशे तेराशे रुपये, चौदा साडे चौदाशे रुपये, पंधरा साडे पंधराशे रुपये, सोळा साडे सोळाशे रुपये, सतराशे पन्नास रुपये, अठरा साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये,
हे आपलं वक्कल आहे, एकोणीस रुपये गेलेला आहे माल आपला.
हजार अकरा बाराशे रुपये, तेरा चौदाशे रुपये, पंधरा साडे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, पाचशे सहाशे सातशे रुपये, आठशे नऊशे हजार रुपये, अकराशे रुपये,
हे आपला माल होता, चांगला माल आहे. तर सरासरी दोन हजार एकवीसशे बावीसशे पर्यंत निलाव आहेत. एक दोन वक्कल जातेत. अशा पद्धतीने निलाव चालू आहे. शेतकऱ्यांनी थोडी घाई जरा कमी करायला पाहिजे, कारण आवक आजच्या आवकच्या अनुसार भाव जरा कमी उतरलेले आहेत.
पाचशे सहाशे सातशे रुपये, आठ साडेआठ नऊशे रुपये,
हे आवक बघा.
आठशे नऊशे हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा साडे बाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, चौदा साडे चौदाशे रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, पन्नास पंच्याहत्तर रुपये, सोळाशे पंचवीस रुपये, साडे सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, तीनशे चारशे पाचशे रुपये, सहाशे सातशे रुपये, सातशे आठशे रुपये, नऊशे एक हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सातशे आठशे नऊशे हजार रुपये, अकरा साडे अकराशे रुपये, बारा साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, पाचशे सहाशे रुपये, सात साडेसातशे रुपये, आठशे रुपये, हजार अकराशे रुपये, बाराशे तेराशे रुपये, चौदाशे पंधराशे रुपये,
आणि हा आपला वीस गोण्याचा लॉट होता, तो एकोणीसशे रुपयाला गेलेला आहे.
शेतकऱ्यांनी जीवाच्या पलीकडे जपून जवळजवळ सहा महिने झाले का कांदा काढून स्टॉकला ठेवून तरी चार महिन्यापर्यंत झाले, तरी माल चांगला आणतोय. शेतकऱ्याने खरंच खूप कष्ट केलेले आहे. एवढा सुपर माल मार्केटला घेऊन येणं म्हणजे सहा सहा महिने सांभाळून सोपं नाहीये. खरंच शेतकरी राजा माणूस आहे.
पाचशे सहाशे रुपये, सात साडेसातशे रुपये, आठशे साडेआठशे रुपये, नऊ साडे नऊशे रुपये, हजार अकराशे रुपये, बारा साडेबाराशे रुपये, तेरा साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पाचशे सहाशे सातशे रुपये, आठशे नऊशे रुपये, एक हजार रुपये.
तर अशा प्रकारे निलाव चालू आहे कडा मार्केटचे. आणखीन भरपूर आवक आहे, भरपूर गोण्याच्या बहुतेक आज निलाव होतेत का नाही अशी ही झालेली आहे. डाकायला सुद्धा जागा नाही, भरपूर गाड्या येते ज्या की आणखीन उतरत सुद्धा नाहीत. हे बघा, हे अशा प्रकारे जे आहे ते ट्रॅक्टरमध्ये पिकअपमध्ये जी भरती चालूच आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात माल घेऊन यायला लागलेला आहे. तर असेच निलावाचे बाजार दर बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तसेच आपल्या इंस्टाग्राम हँडलला नक्की फॉलो करून ठेवा. धन्यवाद.